संघर्ष संस्थेच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान गौरव रॅली काढण्यात आली होती. या रॅलीची सुरुवात ठाणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाले. दरम्यान तलावपाळी मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे चिंतामणी चौक, जांभळी नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधान चौक येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, असीम सरोदे, मनोज प्रधान आदी यांच्यासह असंख्य नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधलाय. काय म्हणाले पाहूयात.
संविधानाला धोका आहे हा शंभर टक्के सत्य आहे. ज्या प्रकाराने इथल्या इन्स्टिट्यूशन्स वीक केल्या जात आहेत, इथल्या संस्थेची हानी केली जाते, ते लक्षात आल्यानंतर जसं निवडणूक आयोगाला संविधानामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, ते की निवडणूक आयोग ह्यालाच कुठे कुठले तरी विकलांग करण्याचा प्रयत्न झाला. सगळ्या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, सगळ्या ज्या एजन्सीज आहेत, त्याचा वापर सत्ताधार सत्ताधारी संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन करतायत, म्हणजेच संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न होतो. ज्या पद्धतीने वोट चोरी झाली आहे, ज्या पद्धतीने एस आय आर लागू झाली आहे, ठाण्यामध्ये कोण कोणाची सही मारतंय कळत नाही, पण मतं मात्र गहाळ होत आहेत. तिथे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर सांगतात की तुमचा फॉर्म तर तुम्ही सही करून दिलाय. अरे तो म्हणतो माझ्या घरीच आले नाही कोणी सही घ्यायला, किंवा मी सही केलेलं नाही, माझी घर तपासणी झाली नाही, मतं काढून टाकली. याला काय म्हणायचं? आणि असे अनेक उदाहरणं मी देतो. आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांच्या जे संविधानप्रेमी आहेत त्यांच्या हे फिट बसलंय की तुम्ही संविधानालाच हात घालताय. आता यांची सनद रद्द केली होती असीम सरोदेंची. काय कारण होतं सनद रद्द करायची? यांनी काय गुन्हा केला होता? कुठल्या संविधानाविरुद्ध भूमिका घेतली होती? एका वकिलाची सनद रद्द करणं हे किती मोठं आहे. त्यामुळे संविधानाच्या मूळ गाभ्याला जर ना हात घालायचा आहे, इथला द्वेष पसरवायचा आहे, इथे सूड घ्यायचा आहे, आणि ह्यांना शेवटी इथली जी व्यवस्था आहे, जी धर्म आधारित आहे, इथला जो सर्व धर्म धर्मनिरपेक्ष भारत आहे तो बाजूला काढून ह्यांना ह्यांच्या मताचा भारत निर्माण
सर, धर्मनिरपेक्ष असं म्हटलं जात आहे, संविधानमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे, धर्मनिरपेक्ष भारत.
खऱ्या अर्थानं
मात्र आता भाजपकडून असं म्हटलं जात आहे की हिंदूंचाच महापौर बसेल.
करायचं. असं आहे की त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या, ते म्हणतच आले. त्यांना हा जाती धर्मामध्ये, भाषे भाषेमध्ये सगळीकडे द्वेष पसरून मता मतं कशी घेता येतील, मते कशी लुटता येतील एवढाच ते विचार करतात, बाकी काही विचारच करत नाही.
स संविधान दिन साजरा करण्यासाठी पंतप्रधान सुरुवात केलेली आहे असं एकनाथ शिंदे म्हणतात, राज्याचे उपमुख्यमंत्री. त्यांनी सुरुवात केली संविधान.
नाही, नशीब असं म्हणत नाहीत की संविधान पण त्यांनीच लागू केलं. कारण का भारताला स्वातंत्र्य दोन हजार चौदा साली मिळालं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली गांधी नेहरूंनी दिलेले स्वातंत्र्य स्वातंत्र्य नव्हतंच.
मात्र प्रवीण दरेकर म्हणतायत की राहुल गांधी यांच्या पावलावरती पाऊल टाकून विरोधक पुढे जात आहेत, वाटचाल करत आहेत. निवडणूक आयोगाकडे फेऱ्या मारा मारण्यापेक्षा मतदारांकडे फेऱ्या मारा असं त्यांचं म्हणणं आहे. का वाटतं एकंदरीत निवडणूक आयोगाकडे अनेक वेळा तुम्ही सत्याचा मोर्चा काढला, त्यानंतर
अहो साधं आहे, पक्षफुटीनंतर निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वागला किंवा सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाच्या निवडीची प्रक्रिया प्रक्रिया कशी असावी, निवडणूक आयोगाचा अध्यक्ष कोण असावा, तो नियुक्त करताना सरन्यायाधीश त्या समितीत असावे असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असताना लोकसभेमध्ये तो निर्णय घेऊन तो सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना त्या कमिटीतनं बाहेर काढलं आणि त्याच्यात एक अजून एक मंत्री घ्यायला लावला. म्हणजे सत्ताधारी पक्षाची वर्चस्व राहील त्या समितीवर आणि त्यातनं येणारा आयुक्त हा आपला ऐकणारा असेल असा त्यांचा प्रयत्न होता. त्याच्यातनं राजीव यांची नियुक्ती झाली आणि महाराष्ट्रातल्या पक्षफुटीनंतर राजीव यांची भूमिका संशयास्पदच होती. टेन्थ शेड्यूल हा पक्षांतरबंदी कायदा इतका मजबूत असताना पक्षफुटीला मान्यता मिळतेच कशी?
गवईंकडे अपेक्षा होती सर्वांची, सर्वांचं लक्ष लागलं होतं.
आता सूर्यकांत
सोडून द्या आता अपेक्षा भंगाचं दुःख हे अख्ख्या भारताला आहे, त्याच्यावरती बोलण्यात काय
तर आता नवीन सरन्यायाधीश आलेले आहेत सूर्यकांत यांच्याकडून.
हे जास्त हे त्या
कायदेतज्ञ म्हणून म्हणजे नवीन
आसिफजी आसिफजी तुमची सनद देखील रद्द करण्यात आली होती, मात्र ते आता हा एक संविधान विरोधी भूमिका म्हणावी लागेल.
काय गैरवर्तणूक या शब्दाची व्याख्या नक्की झाली पाहिजे. वाटेल तेव्हा वाटेल त्याप्रमाणे त्या शब्दाचा अर्थ लावायचा आणि सनद रद्द करायची. मी काही चूक केली असेल तर माझी सनद जरूर रद्द केली पाहिजे, काही हरकत नाही. परंतु राज्यपालाला मी फालतू म्हटलं असेल, तो राज्यपाल तेव्हा कार्यरत नव्हता आणि त्यांनी ॲक्च्युअली फालतूगिरी केलेली असेल. जसं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत वाईट ते बोललेले आहेत, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेबद्दल वाईट विधानं त्यांनी केलेली आहेत. आपण त्यांना काहीच म्हणायचं नाही, कारण ती संविधानिक पदावर आहे. संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी संविधानिक पदाचा जर मान सन्मान ठेवला नाही तर त्यांच्या कामाचं विश्लेषण करण्याचा हक्क प्रत्येक भारतीय नागरिकाला आहे. आणि मी वकील म्हणून जिथे जात नाही आणि माझं मत व्यक्त करतो, मी चोवीस तास अठ्ठेचाळीस तास काही वकील नाही आहे. मी जर ती पॅन्ट घालून कोणत्या ठिकाणी उपस्थित राहत नाही तर मी वकिली व्यवसायाच्या व्यतिरिक्त काहीतरी माझं मत आहे नागरिक म्हणून, ते मांडण्याचा मला हक्क आहे. त्यामुळे माझ्यावर झालेली कारवाई चुकीची आहे, असंवैधानिक आहे असं माझं स्पष्ट.
तर पक्षफुटीनंतर आपण एक अग्रेसर भूमिका वकील म्हणून घेतली होती आणि या हे जे खटले आहेत यामध्ये आपण सहभागी झाला होता, याचंच कारण आहे का हे या तुमच्यावरती जे काही?
अनेक कारणं असतील, त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही, त्याचा शोध घ्यावा लागेल खरं म्हणजे. परंतु ज्या पद्धतीने महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलच्या काही सदस्यांनी निर्णय घेतला तो अनेक सदस्यांनाच आवडला नाही. म्हणजे पंचवीस पैकी अठरा ते वीस सदस्यांचे मला फोन आले की काही जणांनी दिलेला निर्णय आम्हाला पसंत आला नाही, ते वाईट झालेला आहे, आता जरा चूक सुधारण्याची संधी असेल तर आपण जरूर चूक सुधारू.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता महिलांना पन्नास टक्क्यावरती जास्त आरक्षण दिलं गेलं, कुठेतरी निवडणुका स्थगिती येणार का का वाटतं? सुप्रीम कोर्टात मामला.
खरं तर मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेईल त्यांच्या अधिकाराचा भाग आहे, परंतु सध्या दोन प्रकारचे वकील आहेत की जे मोदी आणि शहांना पटणारं बोलणारे आणि संविधानाला पटणारं बोलणारे असे दोन वकील आहेत. त्याच्यामध्ये मोदी आणि शहांना पटणारं जे बोलतात त्यांची फार जोरात सध्या सुरू आहे आणि त्या लोकांची चलती ही न्यायव्यवस्थेत सगळीकडे आहे, त्यामुळे आपण त्याच्याबद्दल काही वक्तव्य करू शकत नाही.
सर, गुलाबराव पाटील म्हणतात एक तारखेला रात्री बाहेर झोपा, पैसे येणारे, लक्ष्मी मिळणार आहे. नगर विकास खाता आपल्याकडेच आहे, आपण मालामाल आहोत. नगर विकास खाता आहे, एक तारखेला बाहेर झोपा, लक्ष्मी येणार आहे.
उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की माल है तो कमाल है.
गुलाबराव.
हे उभ्या महाराष्ट्राला माहिती.
पन्नास कोटी.
अ, सर.